नमस्कार दोस्तो, मी स्नेहल काताळकर तुम्हा सर्वांचं ABHISHEK AGRO YouTube चॅनलवर स्वागत करते. आज आपण आलो आहोत काजूच्या प्लॉटवर आणि काजूच्या प्लॉटवर जो रिझल्ट आला आपल्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टचा, तर आपण ज्यांनी रिझल्ट काढला आहे त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. सरांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा सर पूर्ण.
नमस्कार, दामोदर जाना वगैरे.
ओके.
मी एक ग्रो भूवस्त्र आणि ग्रो ग्रोमॅजिक वापरला होता एक वर्षापूर्वी. एक वर्ष तीन महिने या काजूला झालेले आहेत आणि आज बर चांगला रिझल्ट आहे. आणि एक वर्ष लावलेली हा काजू होता असा
एक वर्षापूर्वीची काजूची जी परिस्थिती आहे ती अशी होती.
एक.
तर आपण बघूया ही परिस्थिती होती लागवड करताना. आणि अजून एक तिथे एक आहे, नवीन लागवड करताना ही परिस्थिती होती. पंधरा जून दोन हजार तेवीसला त्यांनी भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक असा बेसल डोस दिला आणि त्यानंतर आज पंधरा जून दोन हजार चोवीस आणि पुढचे हे तीन महिने म्हणजे एक वर्ष तीन महिन्यांनी हा काजू याची परिस्थिती आज अशी आहे. आणि आता सेकंड डोस पण आपला झालेला आहे, बेसल डोस. आज तुम्ही पूर्ण काजूची जी काही ग्रोथ आहे, पालवी फुटलेली आहे, हे तुम्ही देखील बघू शकता. आणि हा जो प्लॉट आहे दापोलीमध्ये शिरदे गाव आहे आणि त्या शिरदे गावातला हा प्लॉट आहे. नवीन प्लॉट, चांगली डेव्हलपमेंट झाली आहे आणि गौराई या प्लॉटचं नाव आहे, रोड टचच आहे, पण केव्हाही आपण बघू शकतो आणि एक्सलंट रिझल्ट आहे.
बरोबर.
ओके, तर बऱ्याचशा असे आपण रिझल्ट काढलेले आहेत, तर पुढेही आपण हे रिझल्ट बघणार आहोत. त्याचा गेल्या वर्षी मोहोरही आला होता, पण आम्ही पहिला मोहोर कुठून टाकलाय, पण ह्या वर्षी जे येणारं उत्पन्न आहे तर हे एक वर्षाच्या झाडाचं उत्पन्न आपण ह्या वर्षी ज्यावेळेस मोहर येईल त्यावेळेस मी पुन्हा एकदा ही व्हिडिओ पुढे पुढे घेऊन येणार आहे. तर ह्याच झाडाची व्हिडिओ तुम्हाला पुन्हा भेटेल पुढचा आत्ता येणार आहे मोहोरपासून. ओके, धन्यवाद. आणि जर का अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद.